नमस्कार शेतकरी बंधूंनो, आजपासून मराठवाड्यातील पावसाचा जोर ओसरला आहे, पण राज्यातील इतर 13 जिल्ह्यांना आज मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. पाहुयात या संदर्भात सविस्तर बातमी आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज रात्रीला कोकणातील पालघर, रायगड या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच धुळे, नाशिक, जळगाव या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह तुरळक भागात पावसाची शक्यता असून कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यात तुरळक भागात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर विदर्भातील भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर, गडचिरोली या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी गडगडाटासह हलक्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तर उर्वरित राज्यात सर्वच जिल्ह्यात हवामान कोरडे राहील आणि उद्या रविवारी रायगड, पुणे, भंडारा, गडचिरोली, गोंदिया आणि नागपूर या जिल्ह्यात येलो अलर्ट हवामान खात्याने दिले असून या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी हलका पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.